Hello everyone, welcome back. तुम्हाला मी सगळ्यांना आमची दांडिया नाईटची मजा सांगते. ॲक्च्युली आमचं ठरलं होतं की दांडिया नाईटला सगळ्यांनी सोबत जायचं. ही माझी ननंद, नंदेचे होणारे मिस्टर, माझी जेठाणी आणि जेठ, असे आम्ही सहा जण आम्ही जाणार होतो आणि प्लस दोघं मुलींना घेऊन जाणार होतो. म्हणून मग प्रॅक्टिस तर खूप मस्त झालेली होती आणि नंतर मग लगेच मेकअप करायला घेतला. तयारी करण्यातच आम्हाला इतका वेळ झाला. माझ्या जेठाणीने माझा आणि माझ्या हसबंडचा मेकअप वगैरे केला. तोशू आणि मुद्रानी पण छान आवरलं, दोघींनी थोडेसे शूट केलं. मी पण, तुम्ही बघू शकत असाल, मी पण खूप छान आवरलेलं होतं. असं मस्त मेकअप करून आम्ही फुल कॉन्फिडन्समध्ये गेलो तिथे. त्यात पोहोचायला आम्हाला रात्रीचे 9 वाजले आणि 10 वाजता सगळे डीजे बंद होऊन जातात. त्यामुळे आम्ही पोहोचल्यानंतर विचार केला की एक तास आहे, एक तासात फोटो आणि डान्स करायचं. पण दोघं मुलींना भूक लागली, त्यामुळे लगेच त्यांचा खाऊ घालण्यातच आमचा वेळ गेला. ते खाऊ घालेपर्यंत लगेच थोडं शूट वगैरे करायचा प्लॅन केला. शूट थोडं केलं. साईडला तोशू रडत होती, तिला झोप आलेली होती, तरी पण डान्स केला. बघू शकत असाल आमची प्रॅक्टिस काय होती आणि ॲक्च्युली डान्स काय होता. शेवटी डान्स तर काय जमला नाही, मग आम्ही रील्स वगैरे शूट करून घेतले आणि थोडंफार नाचलो आम्ही. बस, असा होता आमचा दिवस. आजसाठी बाय.